गुन्हेगारी रोखण्यासाठी SANGLI पोलीस अधीक्षकांनी आता कठोर पाऊल उचलण्यास सुरुवात केली. जिल्ह्यातील पोलिसांच्या रेकॉर्डवरील सराईत दोनशे चाळीस गुन्हेगारांचा आदानप्रदान कार्यक्रम आज संपन्न झाला. यावेळी गुन्हेगारांनी आपल्या वर्तणुकीत सुधारणा करावी, यापुढे कोणताही गुन्हा करू नये अथवा कोणत्याही गुन्ह्यात सहभागी झाल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिला. यापुढे गुन्हेगारांच्या हालचालींवर गुन्हे प्रकटीकरण शाखेने लक्ष ठेवण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. जिल्ह्यातील SANGLI, मिरज, इस्लामपूर, तासगाव, विटा, जत येथील उपविभागीय कार्यालयात सराईत गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यात आली. प्रत्येक पोलीस ठाण्यातील मागील दहा वर्षात दोन किंवा तीन त्यापेक्षा जास्त गंभीर गुन्हे दाखल असलेले तसेच अंमली पदार्थ कायद्याअंतर्गत, शस्त्र अधिनियम अंतर्गत दाखल असलेल्या गुन्हेगारांची झडती घेण्यात आली. यावेळी हजर असलेल्या संशयितांची माहिती घेऊन ते सध्या काय करत आहेत, कोणता व्यवसाय करतात, त्यांच्या उपजीविकेचे साधन काय, त्यांचे मित्र कोण याची माहिती अद्ययावत करण्यात आली. पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकारी आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कर्मचाऱ्यांनी या गुन्हेगारांच्या हालचालींवर लक्ष ठेवावे. सध्या जामिनावर बाहेर असलेल्या संशयितांना वारंवार चेक करून ते सध्या काय करतात यावर लक्ष ठेवावे. त्यांच्या वर्तणुकीत सुधारणा होते आहे की नाही याबाबत पडताळणी करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षकांनी यावेळेस दिल्या आहेत. दोनपेक्षा जास्त ज्यांच्यावर गुन्हे आहेत तसेच वारंवार गुन्हे करणाऱ्यांवर तडीपारीचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना देऊन मोक्का अन्वये कारवाई करण्याच्या सूचना यावेळेस देण्यात आल्या. आजच्या आदानप्रदान कार्यक्रमामध्ये SANGLI विभागातील त्रेचाळीस, मिरज अठ्ठावीस, इस्लामपूर पस्तीस, तासगाव छत्तीस, विटा छप्पन्न, जत बेचाळीस अशा एकूण दोनशे चाळीस गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.